नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. एका तरुण मुलाची कथा आहे. हा मुलगा ग्रामीण भागात आपली संध्याकाळ दूरच्या टेकडीवर एका सुंदर घरामागे सूर्यास्त पाहत घालवत असे. त्या घराच्या खिडक्या सोनेरी रंगाच्या दिसत असत. त्याच्या डोक्यात ते घर जवळ जाऊन पाहावे व आपल्याला त्या घरात राहायला मिळावे म्हणजे आपल्याला खूप आनंद वाटेल असे विचार सारखे चालू असायचे. एके दिवशी तो त्याचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यास निघाला. अनेक दिवस प्रवास करत जंगलामधून टेकड्यांवरून वर चढत खाली उतरत तो त्या दूरवरच्या घराच्या दिशेने चालत राहिला. वाटेत त्याला अनेक अनोळखी माणसे भेटली. त्याने त्या स्वप्नातल्या घराविषयी त्या लोकांना माहिती दिली. त्या घराच्या खिडक्या कशा सोनेरी आहेत, ते घर किती सुंदर आहे असे त्या घराचे वर्णन तो सगळ्यांना सांगत होता. त्या घराचे वर्णन ऐकून ते अनोळखी लोक सुद्धा त्याला पुढे जाण्याकरिता प्रोत्साहित करत होते. असेच चालत चालत शेवटी एकदाचा तो मुलगा त्या घराजवळ पोहोचला. ते घर म्हणजे एक मोडका तोडका तबेला होता. त्या घराच्या खिडक्या सोनेरी नव्हत्या, तर अगदी जुनाट, घाणेरड्या आणि फुटक्या होत्या. त्याच्या लक्षात आले की लांबून पाहिल्याने तो तबेला सुंदर दिसत असे. त्या खिडक्यांवर सूर्यप्रकाश पडल्याने त्या खिडक्या सोनेरी दिसत असत. पण लांब अंतराहून त्याने जे पाहिले ते सगळे खटे खोटे होते. त्याचा स्वप्नभंग झाला होता. आपलेही असेच असते. जगात आपण इतरांकडे पाहतो तेव्हा ते लांबचे पाहणे असते. दुसऱ्यामधील सर्व गोष्टी आपल्याला सुंदर वाटतात व आपणही तसे बनायचे असे आपण स्वप्न पाहतो, प्रयत्न करतो व कधीकधी तिथपर्यंत पोहोचतो. परंतु जे पाहिले ते खरे नव्हते हे आपल्या लक्षात येते तेव्हा वेळ गेलेली असते. म्हणून वेळेत सावध व्हा, फसव्या भ्रमातून बाहेर या, दुसऱ्यांचे अनुकरण करू नका. स्वतःची स्वप्ने स्वतः पहा व पूर्ण करायचा प्रयत्न करा.